गुड मॉर्निंग फ्रेंड्स, चला तर आज जाऊया आपण जोगेश्वरी मिसळ खाण्यासाठी. समोरील हा परिसर आहे, आज जाऊया. आत पहा किती स्वच्छता आहे, किती व्यवस्थितपणे सगळे अरेंजमेंट केलेली आहे. कोणाचा फोटो आहे ओळखा पाहू. चला तर मग मिसळ खाऊया. पहा किती गरमागरम मिसळ आलेली आहे आणि किती सुंदर पद्धतीने हे ताट मांडून दिले आहे. मला तर फार भूक लागली आहे, मी तर आता मिसळ खाणार आहे. हे असं ताट पाहिल्यावर कोणालाही भूक लागेलच ना. बघा तो रस्सा आणि ही सुकी भेळ आहे, किती छान सजवलेली आहे. मिसळपाव खाऊया ना. एकदा नक्की तुम्ही भेट द्या आणि ही मिसळपाव खाऊनच जावा. धन्यवाद.